नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर सध्या लाडकी बहीण योजनेची जी ekyc आहे ती ekyc प्रक्रिया सुरू आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना काही अडचणी येत आहेत आणि त्याच अडचणी आजच्या व्हिडिओमधून आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अठरा नोव्हेंबर ही लाडकी बहीण योजनेची ekyc शेवटची तारीख आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात पहिली येणारी अडचण आहे की लाडकी बहीण एखादी आहे तर तिने तिला पतीही नाहीत आणि वडीलही नाहीत, तर अशा लाडक्या बहिणीने कोणाचं आधार कार्ड अटॅच करायचं, कोणाचा आधार क्रमांक टाकायचा, ही सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दुसरा म्हणजे ओ टी पी सेंड होत नाही, हा दुसरा प्रश्न पडलेला आहे. आणि तिसरा म्हणजे बऱ्याच वेळा लाडक्या बहिणींना ओ टी पीच येत नाही, बऱ्याच वेळा सर्व्हर असूनही ओ टी पी येत नाही, हा चौथा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर बघा, पहिला प्रश्न म्हणजे एखादी महिला आहे, तिला वडीलही नाहीत आणि पतीही नाही, तर अशा महिलेने कोणाचा आधार क्रमांक टाकायचा आणि ekyc पूर्ण करायची. तर याबद्दल मागच्या आठवड्यामध्ये माननीय ज्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे आहेत यांनी एक अपडेट दिलेले आहे की अशा महिलांनी आपल्या रिलेटिव्हचं आधार कार्ड टाकायचं. आता त्यातही प्रश्न आहे की कोणत्या रिलेटिव्हचं, माहेरचं टाकायचं की सासरचं टाकायचं. तर यात सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुमचं आधार कार्ड कोणाच्या नावावरून आहे. समजा एक महिला आहे, एक बहीण आहे, तिचं आधार कार्ड हे तिच्या पतीच्या, तिच्या नवऱ्याच्या नावावरून आहे, तर तिने तिच्या सासरकडच्या मंडळींचंच नाव टाकायचं आहे. मग तिची सासू हयात असेल, सासरा हयात असेल किंवा दीर हयात असेल, या तिघांपैकी कोणाचंही आधार कार्ड टाकू शकता. किंवा काही वाद असतात, त्यांनी जर आधार कार्ड दिलं नाही तर तुमचा मुलगा जर अठरा वर्षाच्या वर असेल तर तुम्ही त्यांचंही आधार कार्ड हे टाकू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं माहेरील आधार कार्ड असेल, माहेरकडील, तर तुम्ही तुमच्या आईचं वड वडील तर नाही, त्यामुळेच आपण हे अपडेट घेत आहोत, आईचं, भावाचं किंवा जर भाचा तुमचा अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांचंसुद्धा तुम्ही आधार कार्ड हे अटॅच करू शकता. सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न, त्याचं उत्तर तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की आमचा ओ टी पी सेंड होत नाही. आता ओ टी पी सेंड होत नाही हा सर्व्हरचा तर प्रॉब्लेम असू शकतो, किंवा तुम्हाला जर ओ टी पी सेंड होत नसेल, ओ टी पी येतो खरं उशिरा येतो असं जर होत असेल तर तो सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, परंतु तुम्हाला ओ टी पीच येत नाही हा जर प्रॉब्लेम असेल तर तुमचं आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही हे एकदा चेक करून घ्या. आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला ओ टी पी हा येणार आहे. जर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला ओ टी पी येणार नाही. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घरबसल्या तुमचा आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही हे चेक करू शकता दोन मिनिटात. बरेच व्हिडिओ चॅनल ह्याच्यावरती यूट्यूबवरती आहेत, ते बघून तुम्ही दोन मिनिटात हे चेक करू शकता. परंतु जर तुम्हाला उशिरा ओ टी पी येत असेल तर सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही ही ई के वाय सी एक तर रात्री अकराच्या पुढं किंवा सकाळी पाच ते सहाच्या मध्ये करा, ती एक ई के वाय सी होऊन जाईल. सर्वात महत्त्वाचे हे दोन जे प्रश्न होते ते बऱ्याच लाडक्या बहिणींचे येत होते, त्यामुळे आजच्या व्हिडिओमधून हे बा लाडक्या बहिणींना दिलेलं उत्तर आहे. सो हा व्हिडिओ ज्या तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, तुम्हाला उत्तर दिलं जाईल. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.